पुसदमध्ये मृत्यूला विलंब नाही, पण लाखोंची अत्याधुनिक शववाहिका मात्र उद्घाटनाच्या प्रतीक्षेत. महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पुसद नगर परिषदेला देण्यात आलेली अत्याधुनिक शववाहिका सध्या नगर परिषदेच्या आवारात अक्षरशः धूळ खात पडलेली आहे. ही गाडी जनतेच्या तातडीच्या सेवेसाठी देण्यात आली होती की उद्घाटनाच्या मुहूर्तासाठी राखून ठेवण्यासाठी, असा उपरोधिक सवाल आता पुसदकर करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे ही शववाहिका नगर परिषदेत प्रशासकीय काळात प्राप्त झाली. मग त्या काळात संबंधित अधिकाऱ्यांनी ही गाडी जनतेच्या सेवेत का आणली नाही? कोणत्या कारणामुळे ही सेवा थांबवून ठेवली गेली? याबाबत स्पष्टता नसल्याने चर्चांना उधाण आले आहे. शासनाकडून लाखो रुपयांची अत्याधुनिक सुविधा असलेली शववाहिनी देण्यात आली, पण ती महिनोमहिने वापरात न आणता आवारात उभी ठेवली गेली. हा प्रकार प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. स्थानिकांमध्ये अशीही कुजबूज ऐकू येत आहे की शववाहिकेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचे यावरून काही अदृश्य दबाव होता का? उद्घाटन न झाल्यामुळेच ही सेवा थांबवून ठेवली गेली का? याचे उत्तर अद्याप मिळालेले नाही. आता प्रश्न असा उपस्थित होत आहे, या गाडीचेही थाटामाठात उद्घाटन होणार का आणि त्याची सोशल मीडियावर रील तयार होणार का, की थेट जनतेच्या सेवेत दाखल होणार? दरम्यान पुसद येथील मोक्षधाम समितीकडे ही शववाहिका हस्तांतरित करावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे. कारण मृत्यू ही कोणाची वाट पाहत नाही, पण शववाहिका मात्र उद्घाटनाच्या प्रतीक्षेत उभी आहे. हीच खरी शोकांतिका असल्याची भावना पुसदकर व्यक्त करत आहेत. शासनाने दिलेली सुविधा जर वेळेवर जनतेच्या सेवेत आली नाही तर ती सुविधा नसून केवळ दाखवण्यापुरती वस्तू ठरते, अशी तीव्र प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. आता प्रशासन या प्रश्नांना उत्तर देणार का, की शववाहिकेसोबतच हे प्रश्नही धूळ खात पडून राहणार? पुसदकर, तुम्हाला काय वाटते? नक्कीच तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.